माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
बढिया मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करून घेऊ.
सर, शरद पवार म्हणतात की 50% आरक्षण त्याची मर्यादा वाढवावी, ती 75% करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती.
म्हणजे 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 याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा. चला, धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.